दुसरा तीन नंबरमध्ये पाच नंबर तासाला गाडी पळाली.
बाजूला पायरा कोणाबरोबर होता?
आज बारामतीचा लक्ष, पलस मंडलचा लक्ष.
आमचा पलसमेंटचा लक्ष
लक्ष. गाडी कशी काय पळाली सुट्टीला?
एक नंबर पळाली,
हो,
खट पळाली,
अं, टांग्यानं गाडी घ्या की दोन टांग्या?
दोन टांग.
आता आपण या
हा बोला.
विमानचा पायरा कोणासोबत केलेला आहे?
आता आपण हा जो पायरा आहे हा कुमट्याला एक नंबर केलेला बैल पलस मंडलचा लक्षा त्याच्यासोबत केलेला आहे. तीच गाडी गुलालाची आम्ही परत आणली आज कोरेगावला. गा गट नंबर दुसरा गट नंबर तीनमध्ये पाच नंबर तासाला गाडी एक नंबर केली.
आज या पायऱ्याचं नियोजन अं, किती दिवसापासून केलेलं होतं?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे कसं आहे, आम्ही त्या गुलालातच गाडी आम्ही तसंच बोलणं केलं. त्याच्यानंतरनं एक त्यांचं एक मैदान त्यांनी दुसरं धरलेलं म्हणून गाडी आम्ही फोडलेली. त्यांनी त्यांनी म्हणलेले आम्ही दुसरी गाडी आणतो म्हणून. मग आम्ही रुद्रा म्हणून बैल आहे आरबवाडीचा, त्या बैलावर पळालो लोणंदला, तिथं आमची गाडी गुलालात राहिली. आणि त्याच्यानंतर आज परत पुन्हा एकदा गाडी जुळवली त्यांनी. त्यांनी येऊन फोन केला आम्हाला, गाडी जुळली, बैलं चांगली पळतात, गाडीला गती चांगली मिळते, मग काय विषय नाही. मग आज गाडी ती जुळवून आम्ही आणली गाडी आज.
आज ह्या विमानचं लक्षात राहण्यासारखं असं मैदान कोणतं आहे?
लक्षात म्हणजे त्याचं हर एक मैदान जर आम्ही बघायला गेलो तर तो कधी आम्हाला नाराज करत नाही, मनासारखा पळतो. आणि त्याच्या गतीचं म्हणा जर गेला तर खालनं सुट्टीला घाई करतो आणि तशीच गती शेवटपर्यंत एकसारखी ठेवतो.
बोरमधनं पब्लिकला पळाली.
आणि पब्लिक खास करून याची
ते जाईल तिथं पब्लिकला. आता आम्ही कुमटेला सुद्धा पब्लिकनंच पळालो. आठ नंबर तासानं कडेने आम्ही एक नंबर केला आहे बाहेरून. त्या विषयच नाही, कुठल्या मैदान लक्षात ठेवायसारखं बैलाचं नाहीच. जिथं जाईल तिथं येस आहे आणि गाडी पळतेच
मैदानामध्ये म्हटलं का नाही तर पब्लिकचं भिताड म्हणून ओळखलं जातं.
पळत.
कोणती बी कड लागू द्या, जेवढं पब्लिक असेल तेवढं वासरू निघून जाणार.
दोन्ही खांदी कुठल्याही खांदी येऊ दे, आम्हाला काय अडचण.
आत्तापर्यंत हा बैल कोणत्या कोणत्या खांदी पडलेला आहे का एका खांदी आहे का?
त्याच्या सुरुवातीला आदतमध्ये डावीनं त्यानं बऱ्याचशा फायनल घेतल्यात, भोरमध्ये, दहिवडीमध्ये, अंगापूरला राहिला आहे, परत विरकरवाडीला राहिला आहे, परत आणि औंधला, असं मैदान त्यानं चांगली गाजवलीत.
हॅलो या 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 तुम्ही या मध्ये इथं.
त्यांना आत्तापर्यंत किती ढाल वगैरे किती गुलालात?
तसं बक्षीस आम्ही सांगू शकत नाही, पण एक पस्तीस चाळीस मैदानं आम्ही गुलालात राहिलो आहे.
हा आता आदत आहे का दुसरा या?
हा आता दात लावला आहे दुसरा आत्ता.
कोणाबरोबर पळायची इच्छा आहे मोठ्या बैलावर?
आम्हाला तुम्हाला खरं सांगू का, मोठ्या तुम्ही म्हणता की टॉपची बैलं टॉपची बैलं, पण आम्ही सर्वसाधारण माणसातच सर्वसामान्य माणसांची बैलं, ज्यांना गोरगरिबांना, जे आम्ही बी गरीबच आहे.
हां, सर्वसामान्य शेतकरी.
हां, कोणाचाही फोन आला तर आम्ही त्यांना काही नाराज करत नाही. बैल त्यांचाही पळतो, नजरेखाली आम्ही घालतो पहिल्यांदा.
हम्म.
आणि जर गती चांगली लावत असेल, आपल्या बैलाला चांगला निघत असेल बैल, तर आम्ही तो पायरा करतो.
वायदी वगैरे काय
वायदीचा हा विषय आम्ही ठेवतच नाही.
घेणे नाही देणे नाही.
पस्तीस चाळीस वर्ष या क्षेत्रात आमचे हे क्षेत्रात नाद होता आमच्या चुलत्यांना, संजय आप्पा माने म्हणून आहेत, ते आज वारले, आधी सध्या नाही आहेत ते, पण आज त्यांच्या नावा त्यांच्या नावावरच गाडी पळते आणि त्या नावाला यश आहे आम्हाला.
तुमचं अजून काय अपेक्षा बैलाकडनं?
बैलाकडून काय नाही, त्याने कधी नाराज केलं नाही. जाईल तिथं आम आमचं मन समाधान करतो, पळतो चांगला. ड्रायव्हरांची सुट्टी मेकरांची साथ असती, ते मोरे म्हणून आहेत काय, ह्यांची आम्हाला साथ असते सगळी.
हा हा तिथं आड्यात आले म्हणून.
सवंगड, वैभव, चरणशेठ ही लोकं सगळी आमच्यासोबत असतात.
हो.
मैदान जर झालंच तर आदल्या दिवशी सगळी पोरं एकत्र बसतो आम्ही, सगळ्यांच्या विचारानं नियोजन करतो बैलाचं, आणि त्याच्यानंतर मग आम्ही मैदानामध्ये येतो.
बिनजोडला पळायची अपेक्षा?
बिनजोडला आम्ही पळतो.
हां,
आम्ही बिनजोडला कुठल्याही डावी साईड असू द्या, उजवी साईड असू द्या, आम्ही पळतोच. पण कसं होतं, एकंदरीत वादाचा प्रश्न येतो, म्हणजे आज ह्याची मारली त्याची मारली, त्याचं मन परत आपल्यावर परत पुन्हा एकदा पळायचं असतं, त्याच्यामुळं नाही आम्ही पळालो. आम्ही बिनजोड एकच केली, पण टॉपची केली.
हां, त्यात काय निकाल आला?
त्यात चरेगावच्या स्वामीवर आमची लढत झाली, रायगावकरांचा पेढा म्हणून आता आपल्यासोबत, पण गाडी सुंदर पळाली, ती पण गाडी सुंदर पळाली.
हम्म.
म्हणजे गाडी दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या, पण आपल्या गुलालात राहिली गाडी त्या दिवशी बोरजाईवाडीमध्ये.
आत्ता जर आपण अं, काही गाडा मालक आहेत, चालक आहेत, ह्यांना कोणता संदेश द्याल?
बरं, कसं आहे माहिती आहे का, आज आपल्यासारखी लोकं आहेत की जेणेकरून आपण पायऱ्यासाठी तुम्हाला फोन कर, त्यांना त्या बैल मालकांना फोन करतो, मग त्या लोकांनी काय केलेलं असतं आहे, थांबा जरा माझ्या माणसाला विचारतो, आमच्या पोरांना विचारतो, मग तुम्हाला सांगतो. म्हणजे थोडक्यात हे वायदीचं क्षेत्र झाले का ताई हो, पैसा दिला तर बैलं मिळतात. गोरगरिबांनी कुठनं कुठनं आणायचा पैसा? आज मैदानाचा खर्च बघायला गेला तर कमसे कमी नाही म्हटलं तर लमसम पाच सहा हजार रुपये तर खर्च येतोच. गाडीवाला अडीच तीन हजार रुपये तर भाड्याशिवाय येत नाही. पावती हजार रुपये पावती असते, ड्रायव्हरचं वेगळं असते. पण या गोष्ट ड्रायव्हर हे आमचे शरद ड्रायव्हर कोराळेकर, पण हे हे अशी ड्रायव्हर लोक आहेत काय ह्यांच्यासारखी की गाडीवर बसतात पण पैसे नाही मागत.
हम्म.
आज आमच्या डोळ्यासमोरचे उदाहरण आहे.
स्वच्छनं दिलं तर घेतात.
स्वइच्छेनं दिलं तर घेतात. आणि कधी आता परवा दिवशीच्या मैदानाला बघा, कुमट्याच्या मैदानाला एक खटावच्या इथलं एक मैदान माणूस होता, त्यानं बैल आणला पळवायला, परंतु त्यांना एंट्री फीला तीनशे रुपये कमी पडत होतं. ड्रायव्हर म्हणले ह्यांनी पैसे तीनशे रुपये त्यांना दिले आणि गाडी नोंदवली. ह्यांनीच गाडी आणली, पण त्याच्यावर मग काय मन दाखवलं नाही. त्याला पण समाधान वाटलं की माझी गाडी आणल्यासारखी पळाली, असा विषय. मोठा लक्ष फतरा लक्ष आहे. आज नाही म्हटलं तर तो एक दहा बारा वर्ष झालं पळतोय. आज वय झालं त्या बैलाचं. संजय आप्पा मानेंचाच बैल, आमच्या चुलत्यांचाच बैल, पण चांगला पळतो. आणि दुसरा एक छोटा लक्ष म्हणून आहे, तो पण तो पण बैलानं म्हणजे चांगली साथ केली. अजून बी चांगला चर्चेत बैल आहे, मग त्याचे पण नियोजन व्यवस्थित होतं आहे.
हे कुठून घेतला होता?
हा आम्ही घेतलेला माळशिरसवरनं बैल घेतलेला आहे.
केवढ्याला घेतलेला?
तसं म्हणायला गेलं तर या बैलाची रक्कम साडेतीन लाख रुपयाला हा बैल घेतलेला आहे आपण.
आता मागणी वगैरे काय येते का?
मागणी येते. थोडक्यात म्हणजे कसं आहे, काय म्हणतात की यूट्यूबला बोलताना माणसं काय पण रक्कम सांगतात किंवा काय. आज ह्याच कोरेगावच्या मैदानाला सातारमधला प्रसिद्ध गाडा मालक अगदी अगदी जुना जाणका होता, त्याच बैलांना आपल्याला मागणी ह्या ह्याच मैदानाला आपल्याला दिलेली की आम्ही आत्ता पैसे जे काय असतील ते देतो आणि संध्याकाळपर्यंत व्यवहार पूर्ण करतो म्हणून. पण एक चुलत्याच्या नावाच्या खातीर किंवा आम्हाला नाद आहे, आमच्या पोरांना सगळ्यांना एक मित्रांना नाद आहे, त्याच्यामुळे आम्ही हा बैल ठेवला आहे.
हे द्यायचा नाही बैल.
नाही वेळ हा बघा कसं आहे माहिती आहे का, आता सध्या तरी आम्ही तो विचार नाही केला आहे.
द्यायचा असलं तर संपर्क कसा साधायचा?
द्यायचा असला तर काय आता सगळ्यांना माहितीच आहे. सातारा
हा नंबर दिला असता आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर पण.
घ्या नंबर, काय अडचण नाही.
हा सांगा.
त्र्याण्णव सात हजार
त्र्याण्णव सात हजार तेवीस पंच्याण्णव.
तेवीस पंच्याण्णव.
नाव काय?
प्रियेश माने.
प्रियेश.
आता ह्या विमानला कोणत्या प्रकारचं खुराक असतंय किंवा खाद्य दिलं जातं?
हां हे बघा, खुराक जर म्हणा गेलं तर आम्ही असं वेगळा काही देत नाही. एक उडदाची डाळ उडदाची डाळ आणि आपलं गव्हाचं पीठ. काय बऱ्यापैकी आम्ही साधाच आपला म्हणजे जी आपली जुनी लोकं जाणती लोकं देत होती त्यात काय बदल नाही, आम्ही जसा आहे तोच देतो आहे.
आता आपण कैलासवासी संजय आप्पा खेड सातारा यांच्या विमानाकडे आलेलो या आणि या ठिकाणी आल्यानंतरनं या विमानाचे असणारे सुप्रसिद्ध गाडा ड्रायव्हर काय म्हणतात तर थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल या विमानाबद्दल?
नाही, इमानापासून आपल्याला ओळख भेटली. आपण लगातार आता चौथा गुलाल केलेला आहे बैलावरती. बैल टॉपला पळतोय आणि ड्रायव्हर म्हणून परिचय झालो ते इमानपासूनच झालो. आतापर्यंत ज्या गाड्या हाणत होत्या त्या गट शनीला मार खात होत्या, पण इमानपासून आपण टॉपला चालू. जी शरद ड्रायव्हर म्हणून ओळखायला लागली ती इमानपासूनच.
आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहात?
मी या बैलगाडी क्षेत्रात सतरा वर्षापासून आहे.
हा नाद कसा लागला?
नाद लागला म्हणजे आमच्या एक चुलत्याचा बैल पळत होता पाखऱ्या म्हणून, जुन्या काळात बंदीच्या काळाच्या अगोदर.
हं.
त्या बैलापासून आम्हाला नाद लागला आहे पा आमच्या चुलत्याच्या संघ सह कंटिन्यू जाऊन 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 त्या आमच्या बैलांच्या कोण गाड्या हाणायचं नाही, काय करायचं नाही, मग धाड्यानं म्हणायचं तोच बस.
हं.
बसत बसत जी गेलो ती आपल्याला ह्यो नाद बी लागला आणि गाड्या बी हाणायला लागलो.
हा जो नाद करीत असताना आपण इतर कोणता व्यवसाय करत होता का?
व्यवसाय म्हणजे आहेच की घरचं कलरची कामं बिमं आमचे चालत होते, चालते ते अजूनही. ते बघत बघत हे क्षेत्र करतो.
म्हणजे इमारतीला वगैरे कलर, पेंटिंग, पेंटर आहे.
कलर करणे, पेंटिंग करणे. हां,
तर ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये येत असताना घरातून काय विरोध किंवा का कसा प्रतिसाद आपल्याला आला?
परिसर म्हणलं तर आपल्याला वे वाईट वळणच नाही ना. म्हणजे काय क्षेत्रातले ड्रायव्हर लोक बी आहे ते ते संध्याकाळपासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत दारूचे व्यसनात जास्त येते, वाईट वळणात जास्त येते, पण आपल्याला ती वळणच नाही ना.
हं. हं.
त्यामुळं घरातल्याने आपल्याला विरोधच केला नाही.
कसं आता ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण पाहतोय लहान लहान मुलं देखील या अ, बैलगाडी श- मैदानामध्ये येतात, बैलगाडी क्षेत्रात आहा आहेत. तर ह्यांना कसं म्हटलं जातं की बाबा आज शाळा आहे किंवा आता परीक्षा चालू आहेत किंवा येतात किंवा कामाचं व्यवसायाचं बघ, ह्या बैलगाडी शर शर्यतीमध्ये जाऊ नको किंवा अ, हा नाद आहे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, नाद केलाच पाहिजे मुलांनी, फक्त करिअर बघूनच नाद करायला पाहिजे, हेच आमची भूमिका आहे. कसं आहे, करिअर तर झालंच पाहिजे, त्यांनी भविष्य कसं घडवायचं हे क्षेत्र बी केलं पाहिजे. नाद आहे पण ते आपलं बघून केलं पाहिजे आणि शिक्षण महत्त्वाचं आहे.
म्हणजे शिक्षण महत्त्वाचं आहे, पण अ, काम करत किंवा आपला व्यवसाय बघत किंवा इतर शैक्षणिक अ, दृष्ट्या सर्व काही बघून हा नाद जोपासला पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यांना मुलाखत आपल्याला दिली. आता या ठिकाणी आहेत, बघूया काय सांगतात. आपण अ, ह्या विमानच्या पाठीमागं असताय किंवा काय काय सांगाल ह्या विमानबद्दल?
बैल असा आहे ना की अड्ड्या क्षेत्रामध्ये भरपूर बैल बघितले, पण बैलाला अजिबात सुद्धा तापवायला लागत नाही किंवा हसूड मारायला लागत नाही. काय काय जण बा बैल लाग गाडी लागली की काठीने मारायचं, त्याला पळवायचं, त्याच्यावर अत्याचार करायचा, हा असला प्रकार हा बैलाला कसलाच कसं चालत नाही. कारण बैल एवढा शहाणा आहे ना की बैलाला सोडायचा आणि नेऊन झोपायचा.
ना त्याला काठी लागत ना त्याला मारायला लागत ना काही नाही. फक्त हाताने जेवढा हात लावेल तेवढं पळतो. आणि बैल एवढा शाणा आहे ना की त्याला जर मायानं प्रेम लावली की नाही तो बैल कुणालाही मारत नाही.
ह्याचा जर पायरा करायचा म्हटलं तर ह्याला कोण पायऱ्याचं नियोजन बघतं?
पर्याय मग नियोजन प्रज्योत माने. हां, आहेत की आहेत, पण ते पुढे पुढे मैदान बघायला गेलेत, त्यामुळे ते पुढे गेलेले आहेत.
प्रज्योत माने आत्ता आहेत का इथं?
पण.
बरं, या ठिकाणी आत्ता नाहीत ते, नक्कीच आपण त्यांना भेटूया किंवा पुढील जेव्हा व्हिडिओ आपलं ही होईल, मुलाखत होईल, त्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच त्यांना भेटूया किंवा त्यांना या ठिकाणी दाखवलं जाईल. आत्ता आपण या विमानच्या पाठीमागं आहात, आपली काय भूमिका असते या विमानच्या पाठीमागं?
हां, नाही, विमान क कसं आहे, जाईल तिथं प्रत्येक अड्ड्यात गट सेमी हे ते पास करणारच आणि नेहमी गुलालात जातो. आणि आमचं पहिला एक दहा वर्षापूर्वी आप्पांचा बैल होता विमान म्हणून, त्या त्या ह्याच्या आम्ही नाव ठेवलं विमान, कारण का विमानासारखी गती त्याला आहे. जाग्यावर सुट्टी बसणं विमानासारखं पळणार ते, त्यामुळे नाव आम्ही त्याचं विमान ठेवलं आहे.
आणि ह्याचं कसं आहे की आज आप्पांच्या पाठोपाठ आज आमचे दुसरे एक चुलते आहेत अजय माने म्हणून, आज ते बा म्हणजे बाहेरगावी गेलेत म्हणून आज आम्हाला आम्ही सगळे सवंगडी आम्ही सगळे मित्र एकत्र होऊन आज आलो आहे. पण ते आमच्यासोबत कायम आप्पांच्या नंतर आम त्यांची आम्हाला भरपूर साथ आहे आणि प्रत्येक गोष्ट समजावून सांगतात की काय काळजी घ्यायची काय नाही घ्यायची. वैयक्तिक हे ड्रायव्हर आहेत, त्या ड्रायव्हरांना पण तो पण म्हणतो वारंवार की गाडी पुढं पळती गाडी म्हणून गाडी उभं राहू नका, कारण आज तुम तुमचा पण जीव आहे, तुमची पण घरातले लोक आहेत आणि सगळ्यांची कसं आहे, आज गाडी ड्रायव्हर गाडीतनं पडल्यानंतर त्याला कोण बघत नाही हो, तेव्हा त्यांच्या घरातल्या कुटुंबातले लोक त्याला साथ करतात, आज त्यांच्या वेळ येते, पण
चाललंय ना खाली जमा की.
प गाडी पळवायपर्यंत माणसांना ओढून येते ड्रायव्हर, चला गाडी बसा, हे करा ते करा. पण त्यांच्यावर जर असा प्रसंग आल्यानंतर ना त्यांच्यावर पण फार म्हणजे आज सगळी लोकं म्हणा, आज बैलगाडी क्षेत्रातली मदत करतात की हो, पण ती पुरेशी मदत आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की गाडी ड्रायव्हर, गाडी चालक आहेत, हे सगळे गाडी हाणतात, पण त्यांनी फक्त उभं राहू नका, कारण आपला जीव म्हणजे आपल्या कुटुंबातले सगळ्यांना तुमची काळजी आहे आणि तुमच्यामुळं घर चालते.
आपल्या जीवाची काळजी घ्या आणि हा नाद पूर्ण करा.
हां, आपल्या जीवाची काळजी त्यांनी घ्यावी आणि हा नाद शौक पूर्ण करावा, कामधंदा करून हा व्यव नाद करावा, बिंदास करावा.
आता हे जे आपलं विमान आहे तर या विमानाच्या पाठीमागं किती व्यक्ती येतात आपल्या या मैदानामध्ये?
कसं आहे तुम्हाला सांगू का, आम्ही एक दहा पंधरा जण लोकं आहे आणि वैयक्तिक आमच्या गावचे आणि आज खर्शी रायगावची काय परत बरीचशी लोकं माहुलीतली लोकं आहेत, म्हणजे मित्रमंडळी. ही मैदानात आल्यानंतरनं आपली गाडी लागली की गाडी सोडण्यापासनं खालीपर्यंत म्हणजे ती लोकांचं आपलं सहकार्य भरपूर असतं. कमीत कमी नाही म्हणलं तर तीस तीस पस्तीस लोकं आपल्या गाडीमागं असतात.
अतिशय सुंदर अशी ही मुलाखत वेळात वेळ काढून मस्तमध्ये ह्यांना दिली. तर या सातारा खेडकरांचा हा विमान आहे आणि ह्या विमानाला सेमीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि फायनलसाठी देखील हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. तर तुमचं मनापासून आत्ता आभार मानतो आणि आपण देखील अतिशय चांगल्या प्रकारे मुलाखत दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी ड्रायव्हर येतं नेहमी गाडी पळवणारे वगैरे साथ देणारे, अशीच ह्यांना देखील या विमानाला साथ द्यावी एवढीच Vikas Nale या यूट्यूब चॅनलकडून आणि या ठिकाणी थांबतो. जर कुणी या व्हिडिओला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.